नमस्कार, तर आपण इथे पाहतोय पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये निवड यादी व प्रतीक्षा यादी लागलेली आहे. तर ही जी भरती आहे ती एकूण रिक्त असलेल्या त्र्याहत्तर पदासाठी होत आहे. त्यामध्ये आठ पोस्ट बॅट्समॅन पदे वगळून ही शारीरिक चाचणी व लेखी परीक्षा आणि त्यामध्ये एन सी सीचे सी प्रमाणपत्र असलेल्यांना पाच अतिरिक्त गुण देण्याचे एकत्रित करून मूळ कागदपत्र तपासणीच्या अधीन राहून उमेदवारांची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यात आलेली आहे. तर आपण ती येथे पाहणार आहोत. हे जे आहे ते ई डब्ल्यू एस चे उमेदवार आहेत. आणि दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे या लिस्टमध्ये निवड यादीमध्ये व प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवारांना काही आक्षेप हरकती असल्यास सदरचे आक्षेप हरकती चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत कार्यालयाच्या आस्थापना शाखेच्या ईमेल I डीवरती किंवा प्रत्यक्ष स्वतः हजर राहून लेखी स्वरूपात सविस्तर आक्षेप नोंद करू शकतात. तदनंतर आलेल्या कोणत्याही हरकती किंवा आक्षेप विचारात घेतले जाणार नाही, ज्याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर उमेदवाराने ईमेल I D पाठवताना स्वतःचे संपूर्ण नाव, आवेदन अर्ज क्रमांक, चेस्ट क्रमांक व मोबाईल क्रमांक नमूद करायचा आहे. आणि त्यानंतर मूळ कागदपत्र प्रमाणपत्र सूक्ष्म पडताळणीची तारीख स्वतंत्रपणे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तरी पण मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे पण सांगणार आहे. तर ही जी निवड यादी आहे ती कॅटेगरीनुसार लावलेली आहे, ती आपण येथे पाहणार आहोत. जर या यादीमध्ये तुमचा चेस्ट नंबर किंवा नेम, नावामध्ये स्पेलिंगमध्ये किंवा डेट ऑफ बर्थ, काही मार्क्स जरी काही जरी चुकले असतील तर त्या लवकरात लवकर आक्षेप हरकती नोंदवायच्या आहेत. तर आपण येथे पाहतोय ओपनचा कट ऑफ. ओपनमध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ जो आहे तो एकशे एकोणतीसचा आहे. त्यानंतर ओपन महिलाचा जो कट ऑफ आहे तो एकशे चौदाचा आहे. त्यानंतर पाहतोय आपण ही निवड यादी पाहतोय. ओबीसी जो सर्वसाधारण एकशे पंचवीसचा कट ऑफ आहे, ओबीसी महिला एकशे चारचा कट ऑफ आहे, एस सी बी सी सर्वसाधारण एकशे सत्तावीसचा कट ऑफ आहे आणि महिला एकशे आठचा कट ऑफ आहे. ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे अकराचा कट ऑफ आहे, महिला शहात्तर. त्यानंतर एस सी सर्वसाधारण एकशे वीस, महिला चौऱ्याऐंशी, व्ही जे ए एकशे चौदा, एन टी बी एकशे सात, महिला एन टी बी महिला, कारण त्यांना त्या जागा होत्या.
एन टी सी सर्वसाधारण एकशे सत्तावीस, एन टी सी महिला एकशे दहा, एस बी सी सर्वसाधारण एकशे बारा. आपण ही पाहिली निवड यादी. आता पाहत आहोत वेटिंग लिस्ट, प्रतीक्षा यादी. तर यामध्ये तुम्ही बघू शकता ओपनचा जो कट ऑफ आहे तो
అసలు ఎపిసోడ్ ఎపిసోడ్ లాగే
एकशे तेवीसचा कट ऑफ आहे. ओपनमध्ये महिला जो आहे तो एकशे एकचा आहे.
సుబ్రహ్మణ్యం టీఎంసీ ఇదే ఇందులో
त्यानंतर ई डब्ल्यू एस
ఇక్కడ ఏమైందంటే, ఫర్ ఎగ్జాంపుల్ మనకి గట్టిగా చూసి చెప్పారు కదా, నాకు బాగుండు
सत्याऐंशीचा कट ऑफ आहे. तुम्ही बघू शकता त्या उमेदवारांना स्थगिती दिलेली आहे.
ఏమంటే ఒకడు వేరే ఏ వర్క్లోనూ ఉంటాడు.
त्यानंतर एस सी बी सी सर्वसाधारण एकशे बारा,
సుబ్రహ్మణ్యం స్టోరీలో కూడా
महिला शहाण्णव, ओ बी सी सर्वसाधारण एकशे अठरा, महिला अठ्ठ्याऐंशी, एस सी सर्वसाधारण एकशे अकरा, महिला सत्तर ही वेटिंग लिस्ट आहे.
మళ్ళీ లవ్ ట్రాక్ నాన్నగారింట్లో
व्ही जे ए सर्वसाधारण एकशे वीस, महिला चौऱ्याण्णव, एन टी बी सर्वसाधारण एकशे तेरा, महिला त्र्याऐंशी, एन टी सी सर्वसाधारण एकशे वीस, महिला एकोणनव्वद, एस बी सी सर्वसाधारण एक्क्याऐंशी असा हा कट ऑफ आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.